नमस्कार, मी अश्विनी, मराठी स्पेशल किचनमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहोत सुक्या बोंबीलची भाजी. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी सुके बोंबील घेतलेले आहेत. आता हे जे बोंबील आहेत ते चिरून स्वच्छ नीट करून ठेवलेले आहेत. तर आता हे असे तुकडे तुकडे करून आपण डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकतो आणि लागेल त्यावेळेला असे पटकन घेता येतात. त्यामुळे त्यानंतर याच्यासाठी आपल्याला एक बटाटा लागणार आहे. बटाटा हा ऑप्शनल आहे, नाही टाकला तरीही चालेल. त्याचबरोबर एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर आणि आपले घरगुती मसाले, कांदा लसूण मसाला, कश्मीरी मिरची पावडर, एक चमचा धने पावडर आणि चवीनुसार मीठ. आता बोंबील करण्यासाठी मी इथे लोखंडी तव्याचा वापर केलेला आहे. तर हा तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. तवा गरम झाला की त्यामध्ये हे बोंबील घालून घ्यायचे. बोंबील असे अगोदर भाजून घेतल्यामुळे बोंबलाला जो वास येतो, उग्र वास येतो, तो कमी होतो. त्यामुळे अशा प्रकारे बोंबील हे भाजून घ्यायचे आहेत. आता हे बोंबील भाजले गेलेले आहेत. आता हे काढून घेऊयात. इथे मी लोखंडी तव्याचा बोंबील करण्यासाठी वापर केलेला आहे. अशा काळ्या तव्यामध्ये भाज्या केल्या की खूप चविष्ट लागतात. तसंच हा सुक्का बोंबीलसुद्धा या काळ्या तव्यामध्ये केल्यावर खूप छान लागतो. तर हा बोंबील भाजून घेतल्यानंतर आपण काढून घेऊया. आता हा जो बोंबील आहे याच्यामध्ये मी थोडेसे चमचाभर ज्वारीचे पीठ टाकलेले आहे आणि या पिठामध्ये चोळून आपल्याला हे बोंबील पाणी टाकून धुवून घ्यायचे आहेत. तर हे असे पीठ लावून बोंबील धुतल्यामुळे त्यातील जी रेती असते ती निघून जाते. तुम्ही स्वच्छ पाण्याने सुद्धा फक्त धुवून घेऊ शकता, पण असे पीठ टाकल्यामुळे बोंबीलमधील जी जास्त रेती असते किंवा कचकचपणा असतो तो निघून जातो. त्यामुळे असे पीठ टाकून हे बोंबील धुवून घ्यायचे आहेत. हे पाणी काढून घेऊया आणि पुन्हा स्वच्छ पाणी घालून हे बोंबील धुवून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे दोन ते तीन वेळेला आपल्याला हे पाणी काढून टाकून दुसरे पाणी घालून हे बोंबील चांगले धुवून घ्यायचे आहेत. आता बोंबील मी दोन ते तीन पाण्याने चांगले धुवून घेतलेले आहेत. आता बोंबील करण्यासाठी तव्यामध्ये मी तेल घालून घेते. तेल थोडेसे सुका बोंबील करण्यासाठी जास्त लागते, त्यासाठी मी थोडेसे जास्त तेल वापरलेले आहे. आता यामध्ये मोठ्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला जो कांदा आहे तो घालून घेते. कांदा थोडासा जास्त वापरायचा आहे बोंबील करण्यासाठी. आता हा कांदा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडासा भाजला गेला की यामध्ये आपल्याला जे धुवून घेतलेले बोंबील आहेत ते घालून घ्यायचे आहेत, जेणेकरून हे बोंबील देखील तेलामध्ये चांगले भाजले जातील. कांदा भाजेपर्यंत बोंबीलसुद्धा थोडेफार भाजले जातात. आता यामध्ये बटाटा घालून बटाटासुद्धा या सगळ्यांसोबत भाजून घ्यायचा आहे. आता थोडीशी कोथिंबीर घालूया. अशी तेलामध्ये कोथिंबीर जर फोडणी करताना घातली तर खूप चांगली चव येते. हे मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेले आहे. त्यामुळे थोडीशी आपण यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया, खूप चवीला चांगली लागते कारण की त्याचा फ्लेवर संपूर्ण भाजीमध्ये उतरला जातो. आता यामध्ये आपण जे घरगुती मसाले घेतलेले होते ते घालून घेऊया आणि यामध्ये आपल्याला अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घालून घ्यायचे आहे, जेणेकरून हा बोंबील चांगला शिजला जाईल. पाणी घातल्यानंतर थोडेसे मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून आपल्याला हा बोंबील शिजवून घ्यायचा आहे. सात ते आठ मिनिटांमध्ये हा बोंबील मीडियम गॅसवर अगदी चांगला शिजला जातो आणि त्याला तेल सुटले जाते. तर बोंबील चांगला शिजला गेलेला आहे. सात ते आठ मिनिटांमध्ये एखाद्या वेळेला झाकण उघडून हा बोंबील थोडासा हलवून घ्यायचा आहे. आता बोंबील हा चांगला शिजला गेलेला आहे का ते पाहूया. तर बोंबील चांगला शिजला गेलेला आहे. आता यावरती कोथिंबीर घालून घेऊया. तयार झालेली आहे आपली बोंबील बटाट्याची भाजी, खूप छान लागते. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, नातेवाईकांबरोबर व्हिडिओ भरपूर शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा आणि ऑल दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.